स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी व्हिडिओ बनवण्याचं मेन कारण म्हणजे मी महिन्याला किती किराणा भरते आणि मला किराणामध्ये काय काय लागते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, मला महिन्याला कमीत कमी 3000चा तरी किराणा लागतो, तेल डब्बा सोडून. तांदूळ वगैरे मला तांदूळ 4 ते 5 किलो लागतं, महिन्याला जास्तच लागतं, तरी मी कमी सांगते. पोहे मला 3 किलो लागतात, बेसन 1 किलो, काबुली चणा अर्धा किलो, तूर डाळ 2.5 किलो, मूग डाळ 1 किलो, कडधान्यही मी भरते कारण टिफिन लागतो म्हणून ऑफिसला नेताना त्यांना. तर कडधान्यामध्ये मी काबुली चणा, मटकी, हरभरा, काळा हरभरा भरते. ते मला अर्धा अर्धा किलो लागते महिन्याला. उडीद डाळ 1 किलो भरते कारण मुलांना कधी इडली आवडते, कधी उडीद वडे वगैरे मागितले तर बनवून देता येते. मग इथं मी मस्तपैकी पहिलं रॅक स्वच्छ धुवून पुसून घेतले होते आणि त्याच्यानंतर मी डबे काही घासले नव्हते किराणा भरायचे, कारण की ऑलरेडी गेल्या महिन्यातच मी डबे धुवून घेतले होते. म्हणून या महिन्यात मी फक्त किराणा भरायचा म्हणून डबे सगळे पुसून घेतले होते. आता इथं मी कोणता किराणा किती घेतले आहे आणि मला महिन्याला किती धान्य लागते, इथं मी शेंगदाणे घेतले आहे. हे शेंगदाणे मी 2 किलो घेतले आहे आणि मला महिन्याला 2 किलो शेंगदाणे जातात किंवा कधी कधी उरतात पण. तर शेंगदाण्याची चटणी वगैरे वाटली तर मला शेंगदाणे महिनाभर लागतात. फक्त मी हिरव्या पालेभाज्यांना शेंगदाणे वापरते, मग मला 2 किलो शेंगदाणे लागतात. शेंगदाण्याच्या नंतर मी भरते म्हणताना सहसा 2 किलोचं असतं माझं. आता त्याच्यानंतर मी इथं भरले आहे, हे आहे मूग डाळ आहे वाटतं बहुतेक, तर नाही तांदूळ आहे. तर तांदूळ मला जास्त लागतं. ऑप्शनलमध्ये मी सहसा चपाती भाकरी कमी करते, मला जास्त प्रमाणात तांदूळच लागतं. दोन्ही टाईम मला भात असतो माझ्या इथं आणि पिल्लू पण फक्त भात खातो आणि मलाही भाताशिवाय जेवण जात नाही. आता सध्या मी डाईट करत असल्यामुळं भाताचं थोडं प्रमाण मी कमी केले आहे, पण बाकीच्यांना घरी लागते. सासू सासरे आहेत, मिस्टर आहेत आणि मुलगा आहे, त्याच्यामुळं मी 5 किलो तांदूळ घेतले आहे. हे कोलम तांदूळ आहे, 70 रुपये किलोवाला तांदूळ घेते मी, कारण की 60 रुपये 50 रुपये किलोवाला तांदूळ एकदम राशनच्या तांदळासारखा लागतो. 10-20 रुपयाला बघून शरीरासाठी कधीही चांगलंच कोणतंही अन्न घ्यायचं, म्हणून मग मी 70 रुपये किलोवाला कोलम घेते, जिरा कोलम. तर तो मी 5 ते 6 किलो घेते, मला महिनाभर जातो. त्याच्यासोबत इंद्रायणी कणीही असते 2 किलो, पण ह्या महिन्यात मी भरली नाही. ऑलरेडी गेल्या महिन्यातली माझी खूप उरली आहे म्हणून गेल्या महिन्यामध्ये कोणच ते खाल्लं नाही. इथं आहे तूर डाळ. तूर डाळ सहसा फक्त सासऱ्यांसाठी लागते. सासऱ्यांना पातळ खायची सवय असते, दोन्ही टाईम सासऱ्यांना पातळ करावं लागतं, म्हणून तूर डाळ मला त्यांच्यासाठी भरावं लागते. तर इथं मी तूर डाळ 2 ते 2.5 2.5 किलो भरले आहे, 2.5 किलो आहे. त्याच्यामध्ये 1 किलो मूगडाळ पण असते. कधी तूर डाळ मूगडाळ मिक्स करते किंवा कधी फक्त तूर डाळ करते, कधी मूगडाळ. सासरे पालेभाज्या वगैरे खात नाहीत, त्यांना फक्त पातळ आवडतं, म्हणून तूर डाळ सहसा मी 2.5 किलो भरते त्यांच्यासाठी. आणि ही 1 किलो मूगडाळ. मूगडाळ पण जास्त लागत नाही. पहिलं वापरायचे पिल्लू लहान असताना, त्याला फक्त मूगडाळीची आमटी बनवून द्यायची पिवळी. आता सहसा तो पण नाही खात जास्त, तो सर्व पालेभाज्या वगैरे खातो, त्याच्यामुळे मला तूर डाळ फक्त सासऱ्यांसाठी भरावी लागते. तर 2.5 किलो मला तूर डाळ लागते आणि 1 किलो मला मूग डाळ लागते. मग हे गेल्या महिन्यातली शेवई वगैरे उरलेली आहे. तेच म्हणले ना, कधी कधी गेल्या महिन्यातलं पण थोडंफार सामान राहिलं तर मी त्याच्यामध्ये ते ॲड करून थोडंसं कमी आणते ह्या महिन्यामध्ये. मग पिल्लूसाठी मूग डाळ घेते आणि सासऱ्यांसाठी तूर डाळ दोन्ही. आणि इथं हे आहे अक्कं हिरवं मूग, हे मिस्टरांच्या टिफिनसाठी लागते. हे सगळे कडधान्य, काबुली चणा अर्धा किलो, हिरवा मूग पण मी अर्धा किलोच घेतलेला आहे. अर्धा अर्धा किलो मग महिनाभर जातं. हे काळा हरभरा आहे, त्यांना टिफिनसाठी द्यावं लागतो. आणि हे मटकी, मटकी सहसा पिल्लू पण खातो आवडीनं, कधीतरी करून दिलं तर डब्याला, पण सहसा जास्त ह्यांच्यासाठी. माचीस बॉक्स, दिवा वगैरे लावायला. हळद आहे 250 ग्रॅम, पहिल्याची पण आहे. जिरे आहे 250 ग्रॅम. हिंगचे डब्बे पण घेते, कारण पिल्लूला कधी वरण भात वगैरे बनवलं तर मग त्याच्यामध्ये हिंग टाकता येतं. हिंग टाकल्यामुळं पचनव्यवस्था सुधारते, म्हणून हिंग पण मी महिन्याला भरत असते. महिन्याला नाही लागत, 2 ते 3 महिन्याला लागते एक डब्बे. मग इथं असं हे आहे बेसन. बेसन हे गेल्या महिन्यातलं थोडंसं उरलं आहे आणि ह्या महिन्यामध्ये मी 1 किलो बेसन घेतले आहे. मग आता मी ते बेसन ह्याच्यामध्ये ॲड करून ठेवते. ते कधी कधी संपलं नाही जात सामान ह्या महिन्याचं, त्या महिन्यामध्ये थोडंफार कधी कधी उरून जातं, मग म्हणून सहसा मी जास्त नाही घेत. आता हे कमीत कमी 1.5 किलो बेसन आहे, ते ह्या महिन्यात नाही वापरलं गेलं तर पुढच्या महिन्यामध्ये मग मी बेसन घ्यायचं कमी करते थोडंसं, पण घेते. कधी काय मागतील घरी सांगता नाही येत, पण कधी पण भज्जे, वडापाव वगैरे पिल्लू आमचा बनवायला लावतो. हे गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये बनवलेले पापडं वगैरे आहेत. आता ह्या वर्षी आला उन्हाळा चालू झाला, आता करायचं, पण अजून केली नाही मी सुरुवात करायला. आता ह्या वर्षी पण करावी लागेल. मग हे गेल्या महिन्यातलं थोडं थोडं उरलेलं सामान आहे. हे गेल्या महिन्यातला रवा आहे, छोटा रवा मोठा रवा दोन्ही मिक्स आहे. गेल्या महिन्यामध्ये भरलेला तसाच आहे 2 ते 2.5 किलो रवा, म्हणून ह्या महिन्यामध्ये मी रवा भरलेला नाही. <clears throat> मग बघा, महिन्याला प्रत्येक आपण किती जरी काटकसर केलं तरी जे वस्तू आहेत आवश्यक त्या घ्याव्याच लागतात. मीठपुडा मी दोन भरते एका महिन्यामध्ये. तर ह्या गेल्या महिन्यातला माझा आणखीन एक मीठपुडा उरला आहे. आणि हे काही ते कॉर्नफ्लॉवर वगैरे आणलेलं आहे. हा शाबू ह्या महिन्यामधला आहे 2 किलो.
गेल्या महिन्यामधला थोडाफार उरलेला आहे, तो आता मी त्याच्यामध्ये मिक्स करेन. शाबू जास्त पिल्लूच्या डब्याला आणि ह्यांना आवडते. असं उपवास असल्यावरच मी बनवत नाही, कधीही त्यांना आवडतं त्यावेळेस मी बनवून खिचडी देते. त्याच्यामुळे शाबू माझा कंपल्सरी असतोच. मग हे कॉर्नफ्लॉवर वगैरे होतं ते फ्राय वगैरे करायला आणलेलं, त्याच्यामुळं मी त्याच्यामध्ये ते ठेवून दिलं, त्याला काही सेपरेट डब्बा केला नाही. आणि उडीद डाळ माझी असते 1 ते 1.5 किलो, कारण ह्यांना पण मेंदूवडे उडीद वडे सारखं खायला लागतात. आणि इडली ह्या महिन्यामध्ये म्हणताना 1.5 ते 2 महिने झाले इडली बनवले नाही, ह्या महिन्यामध्ये बनवणार आहे. म्हणून मग इडलीसाठी उडीद डाळ घेतले होते. उडीद डाळ 1.5 किलो आहे. गेल्या महिन्यातली पावशेर असेल, ह्या महिन्यामध्ये 1 किलो, 1 किलो पावशेर असे आहे उडीद डाळ. उडीद डाळ पण लागतेच मला सहसा, म्हणून मी महिन्याला उडीद डाळ किराणामध्ये भरतेच. मग उडीद डाळ कोण कोण भरत नाहीत किंवा कोण कोण नाही वापरत. कधी कधी मी उडीद डाळीची भाजी पण बनवते, कारण हिरवी मिरची टोमॅटो ते घालून केल्यानंतर पण छान लागते. घरी कोण खात नाही, पण मी माझ्यासाठी स्वतःसाठी बनवते. प्रत्येकांनी प्रत्येकाचं बजेट हर महिन्याचं काढून ठेवलेलं असतं की किती महिन्याला किराणा लागतो, किती पैसे लागतात, किती बचत.